नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आपण कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहोत. हा ब्लाऊज पीस आहे 29 छातीचा आपण कटोरी ब्लाऊज कटिंग करतोय. आता आपण सगळ्यात अगोदर बघूयात उंची. तर तुम्ही उंची तुमच्या आवडीनुसार टाका. कस्टमरची उंची कमी होती, शिवून ब्लाऊज लागतोय 12.5 इंचाचा, तर मग मी 13.5 घेतले. तुम्ही उंची जवळजवळ 15, 15.5, 16 इंच घेऊ शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार, किंवा मग 12.5 उंचीपर्यंत तुम्ही शेवट ब्लाऊज ठेवू शकता, जसं मी ठेवलं आहे, म्हणजे शिवून 12.5 झालं पाहिजे. आता 29 चेस्ट आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला शोल्डर टाकले मी 5 इंच, बरोबर. आणि मोंड्यासाठी आपण 5च इंच टाकले. आता मोंड्यासाठी 5 इंच नॉर्मल मी पाठीमागं घेतले इथपासून क्रॉस, आणि 29चा चौथा भाग 7.25 आला, तो चौथा भाग घेतला आणि 2 इंच मी शिलाई मार्जिन घेतली. आता कंबर घेर 25 आहे, 25चा चौथा भाग 6.25 इंच येतो, 1 इंच पाठीमागचा टक्स आणि 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन ठेवली. तर याच्यामध्ये तुम्ही 1.5 इंचाला पॉईंट द्या एक, आणि 1 इंचावर एक पॉईंट द्या, आणि नंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता 2 इंच गळ्यासाठी घ्या, 2 इंच गळा घेतलाय. आता खालचा गळा आपण घेऊया 8.5 इंच. कस्टमरला छोटा गळा लागत होता मापात. वरती 2 इंच घेतले तर खाली आपण 2.5 इंच घेऊ. गोलच गळा आहे कस्टमरचा, तुम्ही गळ्यामध्ये पण बदल करू शकतात. तर म्हणजे मी 8.5 घेतले तर तुम्ही 9-10 तुम्हाला जेवढा लागतं तेवढा तुम्ही वाढवू शकतात. बघूयात. आता हा झाला आपला पाठीचा भाग काढून. आता याची आपण कटिंग करू. एकदम परफेक्ट अशी कटिंग आहे आणि सुंदर पद्धतीने आपण कट करतोय. कमी कपड्यामध्ये 80 पॉईंट मी कपडा घेतलाय. आता बघूयात आपण. आता पाठीमागचा भाग आपण परत घ्यायचा आहे आणि जसं आहे तसं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता थोडंसं प्रेस केलं तरी पण होऊन जाते. जसं आहे तसंच आपण आखून घेतलंय पूर्ण. 2 इंचाचा पॉईंट आपण काढला. आता इथं मला थोडंसं मार्किंग दिसते, तर मग मी त्याच्यानुसार फ्रंट आकार देऊन घेतलाय. हा गळा आहे. आता ही ओपन बाजू जरी असली तर काही हरकत नाही, फक्त ज्यावेळेस आपण पाठीमागचा गळा काढतो त्यावेळेला आपण काय करायचंय, बघू शकतात गळा, फ्रंट गळा पण तुम्ही 7 इंचापर्यंत घेऊ शकतात. कस्टमरला फ्रंट गळा थोडासा कमी लागत होता, 6.5 इंचाचा घेतलाय. आता याच्यामध्ये आपल्याला खालच्या साईडने काय करायचंय, 2 इंच घ्यायचंय, इकडच्या बाजूने 1.5 इंच, 0.75 इंच कंपल्सरी आपल्याला खालची साईड पट्टी वाढवून घ्यायची, म्हणजे फ्रंट ही कमी पडत नाही. आणि हे आपण लाईन आखून घेऊ आणि नंतर याला आकार द्यायचा आहे. आता 39 चेस्ट आहे तर आपण 4 इंचाची कटोरी ठेवू, परफेक्ट बसून जाते. वरती लाईन घेतली, पाठीमागच्या भागापासून आपल्याला चेक करायचं आहे, 2.5 इंचावर पॉईंट द्यायचा आणि नंतर मग आपल्याला आकार देऊन घ्यायचा. 4 4.25 घेतलं तरी चालते कटोरी. आपण ही लाईन कट करू. मी ह्या बाजूपासून 2.5 इंच घेतले. आता आपण सगळ्यात अगोदर कटिंग करून घेऊ. खूप कमी वेळामध्ये आपण ब्लाऊज कटिंग करतोय आणि सगळ्यात कमी साईज म्हटलं तरी चालते. तर पाहू शकतात 29 चेस्टमध्ये आपण कटोरी ब्लाऊज कसा कटिंग केलाय कमी वेळामध्ये. आता आपण कटोरी वाढवून घेऊ. तर कटोरी वाढवण्याची पण सोपी पद्धत आहे, त्याच्या अगोदर आपण बाही कटिंग करू. तर कस्टमरची बाही आहे, आता जॉईंट द्यायची गरज पडणार नाही बाहीला. कस्टमरची बाही आहे 3 इंच, तर आपण 4 इंच घेऊया. बाहीसोबत तुम्हाला मी लगेच कटिंग दाखवते. त्याच्या अगोदर आपण चेक करायचं आहे का आपल्याला घडी कितीची लागते. तिरका आपल्याला चेक करायचं आहे, 6.5 बसले, 6.5वर एक मार्किंग आणि 1.5 इंच, म्हणजे आपल्याला ही घडी चारही बाजू बरोबर बसते. नंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हे तर माप 2 किंवा 2.5 घ्या, एकदम परफेक्ट बसून जाईल.
दंडघेर तुम्ही तुमचा जेवढा असेल तेवढा घेऊ शकता. त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवा. असा मधला पॉईंट दिला. अशा पद्धतीने बाही पण कटिंग झाली. 80 पॉईंट कपड्यामध्ये आपण सगळं मॅनेज केले. तर आता आपण कटोरी वाढवू. तर कटोरी वाढवताना आपल्याला सगळ्यात अगोदर तिरकं टाकून घेतलं आहे मी, थोडंसं नॉर्मल तिरकं ठेवलं आहे. जसं आहे तसे आपल्याला कटोरी याच्यावर ठेवून घ्यायची आणि आपण आखून काढू. अशा पद्धतीने. आता ह्या बाजूने आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं आहे म्हणजे कटोरीमध्ये, आणि इकडच्या बाजूने 1 इंच जास्त घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला जो कटोरीच्या कडेचा भाग असतो तो अजिबात कमी किंवा जास्त होत नाही, एकदम परफेक्ट असं बसून जातं. आणि नॉर्मल आपण शिवण्यापुरता एवढं आपण बाहेर काढले, कारण व्यवस्थित कटोरी बसून जाते. खालच्या साईडला पण आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं आहे आणि नंतर आपण याला जोडून घेऊ. तर अशा पद्धतीने आपली 29 चेस्टमध्ये कटोरी आपली परफेक्ट ही कटिंग झाली. तर तुम्हाला व्हिडिओ आणि माझी पद्धत आवडली का नाही नक्कीच कमेंट करा. आपले 2 चॅनल आहे, फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड, फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing, subscribe करा. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.